नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
धाडसी अधिकारी DYSP सुरज गुरव यांचा ठाम इशारा, गडचिरोलीला पाठवलं तरी जातो, घरी पाठवलं तरी जातो, पण वर्दीवर बोलण्याचा कोणालाही अधिकार नाही. राजकारण्यांच्या दबावापुढे न झुकणारे आणि वर्दीचा अभिमान बाळगणारे पोलीस उपाधीक्षक सूरज गुरव हे सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. गडचिरोलीला पाठवलं तरी जातो, घरी पाठवलं तरी जातो, आम्ही नोकरी करतोय, राजकारण नाही, या शब्दात त्यांनी आपल्या भूमिकेचा ठाम पवित्रा मांडत राजकीय हस्तक्षेपाचा समाचार घेतला. DYSP सुरज गुरव पुढे म्हणाले, माझ्या वर्दीवर कोणीही बोलण्याचा अधिकार नाही. आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून सेवा देतो. काही अधिकारी मात्र राजकारण्यांच्या दबावात शेपूट घालतात. अशांनी स्वतःच्या नोकरीवर विचार करायला हवा. या वक्तव्यानंतर पोलीस दलातील अनेक कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं असून प्रत्येक विभागात सूरज गुरवसारखा अधिकारी हवा, अशी मागणी सामान्य नागरिक आणि अधिकारी सूरज गुरवसारखे व्हावे, सामान्य नागरिकाला 100% न्याय मिळेल, अशी सामान्य वर्गातून चर्चा होत आहे. अशा महाराष्ट्रामधील अधिकाऱ्यांनी राजकीय पक्षाला न घाबरता पुढे यावे. प्रत्येक पोलीस दलातील राजकीय हस्तक्षेप आणि अधिकारी स्वाभिमानाचा संघर्ष पुन्हा ऐरणीवर.
साहेब, ड्युटीला बॅग घालू नका आम्हाला. जातो गडचिरोलीला, गडचिरोलीला जातो. काळजी करत नाही याला. काय तर बोलू नका अजिबात. नाही, मी गडचिरोलीला जातो, गडचिरोलीला घराकडे जातो. हे बोलू नका साहेब अजिबात. त्या वर्दीवर येऊ नका, वर्दीवर येऊ नका, चालणार नाही अजिबात. घराकडे जातो मी. मला बोलू नका.
तुम्ही यादी घेऊन नगरपालिकेला, नगरसेवक तुम्हाला काय माहिती?
साहेब, साहेब, आम्ही नोकऱ्या करतोय, आम्ही नोकऱ्या करतोय, राजकारण करत नाही. तुम्ही आमच्या वर्दीवर यायचं काम नाही. घरला जा तुम्ही. मला गरज नाही. दरवेळेला तरी चालणार नाही. अजिबात चालणार नाही. चला.
प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.